यानंतर चंद्रपूरमधून एक अत्यंत घृणास्पद बातमी समोर येते, ती म्हणजे चंद्रपूरमध्ये 2 अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आलेला आहे. संतप्त नागरिकांनी या घटनेविरोधात पोलीस ठाण्यालाच जाऊन घेराव घातलेला आहे. पोलीस ठाण्यावर जमावानं दगडफेक सुद्धा केली. 2 पोलिसांसह नागरिक सुद्धा यात जखमी झालेले आहेत. तसंच या लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीला फाशी देण्याची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. खाऊचं खाण्याचा आमिष दाखवून या दोन मुलींचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न या नराधमानं केला. अनवर शेख आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अनवर, काय माहिती आहे या सगळ्याबद्दल?
नक्कीच, काल रात्री एक अत्यंत लाजिरवाणी घटना समोर आलेली आहे. एक 13 वर्षीय आणि एक 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 2 लोकांनी अत्याचार केल्याचं माहिती समोर आलेली आहे. याची माहिती चिमूर परिसरामध्ये होताच चिमूरचे लोकांनी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि जे आरोपी आहेत त्यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली. पोलिसांनी यांचं दखल घेत ते दोन्ही आरोपीला अटक केलं, परंतु जे जमाव होता, जे लोक आहे नागरिक चिमूरचे, त्यांनी ते नराधमांना फाशीची शिक्षा द्या म्हणून पोलीस ठाण्यासमोर घेराव घातला.
नक्कीच, धन्यवाद अनवर या सगळ्या माहितीबद्दल.
लोकांची गर्दी.
अधिक अपडेट्स आपण या सगळ्या घटनेसंबंधी तुझ्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद.